सकल धनगर समाजाच्या वतीनं आज एक पत्रकार परिषद घेऊन त्याच डायरेक्ट सरकारला सांगितलं की तुम्ही जदलोक म्हणे धनगर समाजच्या मागण्या मान्य करत नाही, आम्ही एखाद्या दिवशी मोठा तितंबा पुऱ्या महाराष्ट्रात करू. सध्या म्हटलं जे मेंढपाळ बांधव आहेत याचे राजे वज्जर वाक्य चालू आहेत ना, अरे बिमार आहेत का काय होत्या मेंढेवर निराशा किटकुलासारख्या मरून राहिल्या, याला सर्वस्वी कारणीभूत तुम्हाला सांगतो भाऊ. हे राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये मेंढ्या येतात की नाही बिमार, ह्या पुऱ्या महाराष्ट्रात लाखोच्या संख्येनं मेंढऱ्या येतात आणि चेकपोस्टवर कोणी चेकही करत नाही, ते बिमारी आहे का काय आहे काय नाही, तिकडच्या साऱ्या बिमाऱ्या महाराष्ट्रात घेऊन आल्या ना. बरं त्या मेंढऱ्याच्या बिमाऱ्या म्हटलं त्या बकऱ्याले होऊन राहिल्या, म्हैशीले होऊन आल्या, बैलाले होऊन राहिल्या, गाईले होऊन राहिल्या. हे पशुवैद्यकीय डिपार्टमेंट याचं याचे एक लक्ष आहे का नाही बाबा? त्याच्यानं की नाही लयच भयानक परिस्थिती सध्या आपल्या इकडच्या मेंढपाळ जे बंधू आहेत ना याची होऊन बसली आहे ना. तर मेंढपाळाच्या या निवेदनाची लवकरात लवकर गंभीरतेनं तुम्ही दखल घ्या, अशा प्रकारचा एक हेच दिला आहे त्यानं, म्हणजे सांगितलं त्या डायरेक्ट. तर जे माजी मंत्री महादेव जानकर साहेबाच्या नेतृत्वात बच्चू भाऊ नाही, बच्चू भाऊच्या सोबत काल एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत महादेवराव पोकळे झाले, अनिल चोरमरे झाले, अवधूतराव कोरळकर, गुलाबराव ठोंबरे, याशिवाय रविकिरण पाटील असे लय मोठ्या प्रमाणात मेंढपाळ सामाजिक म्हणजे समाजाचे लोक उपस्थित होते. आता येणाऱ्या कालखंडात काय होते काय माहीत बाबा, पण या यायले समजायला पाहिजे ना, दुसऱ्या इकडच्या बिमाऱ्या की नाही बेकाम महाराष्ट्रात येऊन राहिल्या ना, आपल्या इकडच्या मेंढ्या कटकट मरून राहिल्या म्हटलं.
आकस्मिक रोगराईने मरतात यांनासुद्धा 1 रुपयात विमा कवच देण्यात यावं. आणि 2006मध्ये जो कायदा त्यांनी भारतीय वन कायदा 1997 जे बंदी घातलेले वनचराई अधिकार आहे ते उठवण्यात यावे. आणि 2006 अंतर्गत चराईकरिता कुरणे विकास धोरणे जे योजना अंमलात आणलेली आहे तिची व्यवस्थित अंमलबजावणी करावी. आणि यांना ज्या योजना अहिल्याबाई होळकर महामेष योजनेअंतर्गत देण्यात येतात त्यातल्या जाचक अटी काढून त्याचं टार्गेट वाढवण्यात यावं. आणि मेंढपाळांना घरकुलासाठी जी जागा दिली जाते त्याच्यावर एक महत्त्वाची अट आहे, शासन ज्याच्या आठवर असेल त्याला घरकुलापासून किंवा शासकीय योजनेपासून वंचित ठेवला जातो. हे एक महत्त्वाची बाब शासनाने या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून याचा पाठपुरावा करावा.
Dhangar Samaj हा कायम दुर्लक्षित, अपेक्षित राहिलेला आहे, उपेक्षित राहिलेला आहे. या समाजाच्या विविध समस्या आहे. या समस्यांचे सगळे निवेदन 18 आमच्या मागण्या होत्या, ज्या काही जिल्हास्तरावर आहे, काही विभाग स्तरावर आहे, काही राज्यस्तरावर आहे, काही धोरणात्मक आहे. या सगळ्या मागण्या हा आमचा रास्ता आहे आणि त्या शासनकर्त्यांनी जर लक्षात घेतलं तर त्या सुटण्यासारख्या आहेत. परंतु जाणीवपूर्वक शासन आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही 18 डिसेंबरला आमचं निवेदन दिलेलं आहे. आजपर्यंतही याच्यावर कुठलीही कुठलीही याच्यावर उपाययोजना केल्या गेली नाही किंवा कुठलीही बैठक लावण्यात आली नाही, तरीसुद्धा आम्ही शासनाला आपल्या माध्यमातून 6 तारखेपर्यंतची वेळ देतो. 6 तारखेपर्यंत शासनाने आमच्या रास्त मागण्यांविषयी विचार करावा, अन्यथा आमची कितीही इच्छा नसेल तरी आम्हाला आंदोलन करावे लागेल. आंदोलनाशिवाय आता आम्हाला पर्याय नाही. आम्हाला जर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा असेल, आमच्या पुढच्या पिढीला जर मार्ग दाखवायचा असेल, तर आम्हाला आज आंदोलन केल्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग आमच्यासमोर अस्तित्वात दिसत नाही.
आंदोलन कुठं करणार?
आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती किंवा विभागीय कार्यालय अमरावती येथे 7 तारखेला वाळा आंदोलन मुलाबाळासहित. आज तोच उदरनिर्वाह या खात्याच्या नकारात्मक प्रतिसादामुळं संकटात आलेला आहे. आज कोणताही धनगर जे होते आता येणं याच्या काळात मोठे मोठे खंड पाहिले, आता 100-200च्या वर कोणाचे खंड नाही आणि ते तिकडले जे खंड आहे ते 2-2, 4-4, 5-5 हजाराच्या वर आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र शासनानं मागच्या याच्यात एक नियम केला होता की मेंढपाळ लोकांना वनजमिनीचे वन हक्काचे 2006 मध्ये पट्टे देण्यात येणार होते. शासनानं 1 लाख कोटी रुपये धनगर समाजाला देऊ केले होते. एकही रुपया दुर्दैवानं या याच्यातला खर्च झालेला नाही. धनगर समाजासाठी शासनानं कुरण विकास योजना आणली होती का फॉरेस्टच्या जमिनीवर कुरण विकास किंवा इकलाच्या जमिनीवर कुरण विकास करण्यात यावं, हे त्याच्यात अपेक्षित होतं. एकही कुरण विकास आपल्याकडे झालेलं नाही. फॉरेस्टच्या कोणतंच जागा, कोणतं जंगल हे आम्हाला चारायला भेटत नाही. चुकून भागून जर आम्ही जंगलात गेलो तर आमच्यावर आतंकवाद्यावर जे गुन्हे दाखल करते ते फॉरेस्ट ऍक्टमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल झाले. आमच्या कित्येक लोकांवर, कित्येक चांगल्या चांगल्या शिक्षणाच्या पोरांवर गुन्हे दाखल आहे. आमचे आजही 4 लोक अंदर आहे. मेंढ्या स्टॉल फीड आहे. मी तुम्हाला धनगर समाजाची एक काळी बाजू सांगतो, दुसरी काळी बाजू. धनगर समाज हा अतिशय कष्टानं काम करणारा, मेहनतीनं जगणारा आणि इमानी अतबार आपल्या जनावरावर प्रेम करणारा समाज आहे. या समाजाला दुसऱ्या कोणत्या गोष्टीचं उत्पन्नाचं साधन नाही. पशुपालनाशिवाय या समाजाला दुसरं कोणतंही उत्पन्नाचं साधन नाही. पशुपालनाशिवाय या लोकांचा दुसरा कोणता अतिरिक्त व्यवसाय नाही. आणि आज पशुपालन इतकं धोक्यात आलेलं आहे की वर्षानुवर्ष कित्येक गेल्या कित्येक वर्षापासनं यांच्या 4-4 5-5 पिढ्या आमच्या याच्या लोकांच्या शेत्या चारण्यात किंवा जंगल चारण्यात किंवा रस्ते चारण्यात याच्यात गेलेले आहेत.
पण आज रोजी जे बाहेर गावातनं राजस्थानमधनं येणारे जे मेंढरं आहे, हे मेंढरं आपल्याकडे हजारोच्या संख्येने आपल्याकडे येतात आणि आपल्या स्थानिक पशुपालकांचा चारा खाऊन फस्त करतात. वास्तविक पाहता हा जो याचा चारा असते, ज्याला आपण उलंगवाळी म्हणतो, ते उलंगवाळीचा चारा जर आपल्या जनावरांना खाल्ला तर ते या वेळेस थंडी आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला या वेळेस जर त्या जनावरांना उलंगवाळी चांगली खाल्ली तर ते आपल्या शरीराचं फॅट डिपॉझिट करते, जरा लठ्ठ होते, म्हणजे पावसाळ्यात ते अजून काटक बनते. पण दुर्दैवानं नेमकं याच पिरियडमध्ये हे राजस्थानी मेंढ्या आपल्याकडे येतात. बरं, येतात ते येतात, चारा खातात, हे खातात आणि ते येताना इतक्या प्रकारच्या रोगराया आणतात, कारण 4-4, 5-5 स्टेट ते क्रॉस करून येते, 5-5, 6-6 जिल्हे ते क्रॉस करून येते. त्यांचे येणारे जनावर हे रोगीट असतात, ते जनावरांना कोणतेही व्हॅक्सिनेशन करत नाही, संसर्गजन्य आजार त्याच्यामुळे येते, मोठे मोठे आजार त्याच्यामुळे येते. सर्रा नावाचा आजार आहे, ट्रिप्स नावाचा आजार आहे, PPR नावाचा आजार आहे, का जो एका दिवशी हजारो मेंढ्या काही तासात मारून टाकतो.